घेऊन ते बसा ताटली तिकडेच आणि तिथे बसूनच खा. सारखा सारखा हात घालायला त्याच्यात. एकदम घ्या आणि तिथेच एकदम हे करा. सारखा नाही कसले हात घाल. शुभरात्री. माऊ, हा माऊ आहे. आता मी भाकरी बनवले. जेवली का? नाही जेवली हो अजून. भाकरी बनवते नाचणीची. आता जेवायला टाकून आले सर्वांना बाहेर. आता जेवायला टाकून आले. अजून माऊ किती वेळा खाशील रे तू? भाकरी बनवायची भाकरी. हो, उशीर झालाय. आता उशीर झालाय जेवण करायला आज भरपूर.
आता भाकरी बनवणार आणि जेवणार. माऊ, काय चाललंय तुमचं लोकांचं रे? हा, ए माऊ, समजत. बोला बोला. काय रे मिठू? हा, ए मिठ्या, मिठूसाठी छोटीशी भाकरी बनवलीशी. मिठू, तुझ्यासाठी छोटीशी भाकरी. आता मम्माचा मिठू भाकरी खाणार आहे छोटीशी, है ना मिठू? पडलं रे बाबा. काय काय भेटला नाही ना? काय? आज माझे एक लाख वीस हजार सबस्क्राईब पूर्ण झाले, ते पण सर्वांमुळे, तुमच्यामुळे. शुभरात्री टू फॅमिली. सर्व जेवायला बसले वाटतं. माऊ मार कशीला. आवाज बंद कर. समजलं? समजलं मिठू? ए मिठ्या, आता मी नाचणीची भाकरी बनवते बघा. ए, ही नाचणीची भाकरी आहे.
माऊ मस्ती करतो. आता मिठूसाठी पण भाकरी बनवते मम्माने. आज लाईव्हवरती कोण येत नाही अजून. मिठू तुझ्यासाठी भाकरी बनवली. ही बघा मिठूसाठी छोटीशी भाकरी बनवले, एकदम छोटीशी. मिठू घे. मला एक सवय आहे घाणेरडी बघा, भाकरी बनवता बनवता भाकरी होई होईपर्यंत माझी भांडी घासून होतात. मोबाईल पडला. भाकरी बघा माझी फुगली आहे. ही बघा भाकरी तयार झाली एक. शुभरात्री युट्यूब फॅमिली.
भाकरी झाली बनवून बघा. शुभरात्री. काय लिहिलंय कमेंट? काय तुला देऊ? अरे बापरे, दुपारी माझ्या आठवण आली का बाबा? हे माऊ, माऊ काय चाललंय? हा माऊ आलाय. हे माऊ, बाबू, हा बाबू आहे.
पाचच भाकऱ्या भाजते, जास्त नाही भाजत आहे. घरी पाच जण आहे आम्ही, मग पाचच भाकऱ्या भाजते एक एक सर्वांना. कारण काय पाऊस पडते तरी पण गरमी होते भरपूर. बघा दुपारी कामाला गेलेली. उद्या माझ्या पोराचा बड्डे आहे, मोठ्या पोराचा. काय रे, उद्या माझ्या मिठूचा बड्डे आहे. हा ना मिठू, उद्या माझ्या मिठूचा बड्डे आहे. मिठू ए मिठ्या, आज माझे सबस्क्राईब एक लाख वीस हजार झाले, ते पण तुमच्या सर्वांमुळे झाले भावांनो. प्लीज असाच सपोर्ट करा. खरंच हरल्यासारखं वाटतंय आता. पावसातून काम पण नाही भेटत आहे, अशी परिस्थिती झाली. मालबिल काय येत नाही. आम्ही इन्व्हिटेशनचं काम करतो, ते काम सर्व बंद आहे. माऊ तुला काय पाहिजे? माऊला काय पाहिजे आता? हा माऊला काय पाहिजे? काय पाहिजे माऊ? अरे बापरे, अरे बापरे, नको नको नको, धन्यवाद. पैसे क पेमेंट आले मला, बोललात तेवढं भरपूर आहे. तुम्ही फक्त मला लाईक फॉलो सबस्क्राईब करत जावा बस. यूट्यूबकडून पेमेंट येतो, दोन वेळा आले पैसे यूट्यूबकडून. गरम होते भरपूर, पाऊस पडला तरी गरमी काय जात नाही. काय रे मिठू, दिलं ना तुला मी, आता दिली ना तुला. अरे बाबा, आता मिठूला मोमो दिला तरी पण नखरे करतोय अजून. माऊ माऊ बसलाय मोमो खायला. दोन माऊ जेवून गेले.
अरे बापरे बापरे बापरे. माझ्या आयडीवर जाऊन माझे व्हिडिओ बघा, बस तेवढंच करा माझ्यासाठी. बोल. माझी भाची लाईव्हवरती आले, चेतना दानू. भाकरी बनवते नाचणीची, नाचणीची भाकरी बनवते. हे बघ, गरम व्हायचं काही कमी नाही होत आहे, किती पण पाऊस पडला. आवाज येतो का भाकरीचा ठोक ठोकचा? हा बघ, हे बघ भाकरी. माऊ, हे बघ, ह्या बोक्याला समोरची बाईने सोडून टाकले. ह्याला बाबूला या ह्याला सोडले बाहेरच्या याने, समोरची बिल्डिंगवालीने सोडलंय ह्याला. हे बघा, सकाळपासून चार वेळा खाऊन झालाय, तीन चार वेळा. आता पण त्याला भूक लागली, आलाय तो जेवायला. आता पण त्याला मी दूध देते पहिला. दिवसाला एक लिटर तर दूध यांच्याकडेच जातो माझा, त्यांच्या वाटला, सर्वांच्या वाटला. हे बघ माझी भाकरी फुगली बघ. तुझी फुगते का भाकरी? बघ मी तू आवाज नको करू जरा पण, समजला? मी तुला नखरे करतोय. गरम होतोय भरपूर. ठीक आहे भाकरी, एक भाकरी तुटली. भाकऱ्या पण झाल्या आणि भांडी पण घासून झाली, दोन्ही कामं झाली माझी. बाबूला भूक लागले, हे बघ याला भूक लागले. लाईक कोण करत नाही आज? बोला हॅलो, शुभरात्री. मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. भाकऱ्या बनवल्या. गरम आहे बाबू जरा. हा, गरम आहे गरम आहे गरम आहे, थांब, थंड होऊ दे, थांब जरा, थंड होऊ दे, खाऊ नको, थांब, थंड होऊ दे, थांब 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 थांब. मी मुंबईवरून बोलते, नाला सोपारा. गरम होते भरपूर.
आज लाख वीस हजार सबस्क्राईब झाले माझे पूर्ण. बघा प्लीज भावांनो, माझ्या आयडीवर जाऊन सपोर्ट करा. खूप दिवस व्हिडिओ जात नव्हते ना, लय वैताग आला होता. दीदी, भाऊ खाल्लं का रे? कुठे गेलास रे पिठा? अरे बापरे बापरे, दिवसभर घरी झोपूनच असते ना, काय करणार. चपाती खाणारे पण सारखेच असतात. मी एखादी चपाती खाते ना, म्हणून मी अशी आहे. त्या घरातली ना लहानपणापासून, त्याच्यामुळे अशी परिस्थिती आहे. धन्यवाद सांगितल्याबद्दल. पाऊस असू दे, ऊन असू दे, असा घाम येतो अंगातून. शुभरात्री. हो, राग आला तर चालेल.